आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
परिस्थिती आपल्या मतदारसंघात येईल का अशी एक चर्चा सुरू झाली आहे. कारण या चर्चेचं कारण हा कागद माझ्या हाती आलाय. एक सहकारी पतसंस्था आहे, सहकारी पतसंस्था आहे. भैरवनाथ महाराजाच्या नावानं सुरू असलेल्या या पतसंस्थेची परिस्थिती बघा काय भारी आहे. ही चर्चा आहे, याचं उत्तर त्यांनी भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराला देणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या कष्टाचा पैसा जर त्या पतसंस्थेत ठेवत असू तर मला सांगा, शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला कर्ज किती माहिती दिलंय? पंच्याण्णव लाख रुपये. शिपाई पदावर काम करणारी व्यक्ती, मी नाव सांगत नाही, ही व्यक्ती तुम्हाला अनेक सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये शिरून प्रचार करताना दिसते. ही शिपाई पदावरची व्यक्ती आहे, पंच्याण्णव लाखाचं कर्ज आहे. त्यानंतर दुसरा शिपाई पन्नास लाखाचं कर्ज आहे मजूभाई. आता सांगा, पंच्याण्णव लाखाचं कर्ज असेल तर या पतसंस्थेच्या ठेवीदारांना तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे की साधारणतः तेरा टक्क्याचा व्याजदर जर पकडला ना तर मासिक हप्ता जातो साधारणतः एक लाख वीस हजार रुपयाचा दर महिन्याचा हप्ता भरला पाहिजे. तर असा किती पगार हा शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला मिळतो की जो पंच्याण्णव लाखाच्या कर्जाचा एक लाख वीस हजाराचा महिन्याचा हप्ता भरू शकतो. मग माननीय माजी खासदार महोदय, आपण एका मुलाखतीत मला महागद्दार म्हणाला होतात. आता ही तुमच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या सगळ्या ठेवीदारांनी ठेवलेल्या विश्वासाशी गद्दारी नाही की महागद्दारी आहे, याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे.
सांगितलं शिपाई पदावरची रक्कम पंच्याण्णव लाख. त्यानंतर घरातल्या कर्जाच्या रकमा मी बोलत नाही. मॅनेजरची कर्जाची रक्कम आहे एक कोटी एकवीस लाख पंधरा हजार. दुसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी रुपये. तिसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी दोन लाख सात हजार. आणखी एका मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी रुपये. आता याचा जाब आणि याचा जबाब तुम्ही सर्वसामान्य ठेवीदाराला दिला पाहिजे की या पद्धतीनं हे जर सत्य आहे का याची शहानिशा करा. आणि हे अकरा कोटी सत्तर लाख रुपये मग हे कुठं आणि कसे वापरले जाणार, हे माझ्या भावांनो जागे राहा आणि याचा विचार करा.